Ramtek मनसरजवळील खुमारी शिवारात येत असलेल्या शेतात फवारणी करण्यासाठी गेलेल्या एका तरुण शेतमजुराला जिवंत विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने त्याचा मृत्यूची घटना दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास घडली. याच आधारे Ramtek पोलिसांनी निष्काळजी शेतमालकावर गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त माहितीनुसार तलाठी साजा क्रमांक 25 मधील खुमारी हद्दीत येत असलेले सर्वे क्रमांक 45-2 ही शेती अंकित लीलाधर धानोरे याच्या मालकीची आहे. बोर्डा येथील शेतमजूर राघो जेठीराम नारनवरे वय 38 वर्ष हे गावातील काही इतर मजुरांसोबत धानोरे यांच्या शेतात फवारणीचे काम करायला गेले होते. फवारणी करीत असताना धानोरे यांनी राघो नारनवरे यांना आवाज दिला व दूर अंतरावर लावण्यात असलेल्या मीटरमधून अंदाजे 100 ते 150 मीटरपर्यंत जास्त अंतरावर असलेल्या झोपडीत लाईट लावण्याकरिता वायर नेण्यास सांगितले. सांगितल्याप्रमाणे राघो यांनी लाकडी बल्लीवरून वायर नेण्यास सुरुवात केली असता तो वायर ठिकठिकाणाहून कट असल्याने राघोला जोरदार धक्का बसला. यातच त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. उपस्थित शेतमजुरांनी मृतकाला तात्काळ उपजिल्हा रुग्णालय Ramtek येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. Ramtek पोलिसांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय गाठले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता शवविच्छेदन केंद्रात पाठवले. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह कुटुंबियाच्या स्वाधीन करण्यात आला व दुसऱ्या दिवशी बोर्डा येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आला. या अनुषंगाने मृतकाचे चुलत भाऊ संभा नारनवरे यांच्या तक्रारीवरून धानोरे यांनी विद्युत प्रवाह चालू असताना व विद्युत तारेचा स्पर्श होऊन कुणाचाही मृत्यू होऊ शकतो असे माहीत असूनही मृतकाला कामे करायला लावल्यास त्याचा मृत्यू झाला असून राघो याच्या मृत्यूला शेतमालक जबाबदार असल्याने Ramtek पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास Ramtek पोलीस करीत आहे. maharashtra TV24 करिता अजय मेहरकुडे, Ramtek.